Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर निधी आहे, ही बघा गेली निधी, काय आहे कमी. So here is Nidhi. Hi.
Bye.
तर आज आमच्या निधीबाईला पाणीपुरी खायची आहे, पाणीपुरी. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया आणि आम्ही पाणीपुरी बनवणार आहे ते तुमच्याशी शेअर करूया. खाणार कशी?
Yum yum.
Yum yum. तसं बघायला गेलं ना पाणीपुरी आपण बाहेर बाजारातून विकत वगैरे आणू शकतो. आणि सॉरी तो आवाज येत होता. पाणीपुरी आपण बाजारातून विकत आणून खाऊ शकतो, पण म्हटलं चला आज घरी बनवूया थोडंसं, कारण जे ग्रीन पाणी आणतो बाजारातून ते थोडंसं तिखट असतात, निधी थोडे खायला कंटाळा करते. मग मी हिरवी मिरची वगैरे न घालता ते पाणी बनवले. त्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि पाणी बनवणार आहे. सो चला तुमच्याशी शेअर करते आता काय काय मी बनवणार आहे ते. Let's start. तर मंडळी, पाणीपुरीमध्ये जे महत्त्वाचं असतं ते गोड पाणी आणि आंब तिखट पाणी. तर आंबट गोड जे पाणी असते ते आता मी बनवते. इकडे मी चिंच घेतले, ती अशी मिक्स कुकरच्या भांड्यामध्ये टाकले आणि त्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा खजूर घातले. त्यांची जी आतली बी आहे ती काढून घेतली आणि ती खजूर यामध्ये घातलेली आहे, का तर त्याचा गोडवा यावा म्हणून. काही जण खजूर घालतात, काही जण घालत नाही. मी घातली होती, मला फक्त त्याची टेस्ट पाहिजे होती म्हणून. सो ती मी इथं घातले, दहा ते बारा खजूर घातलेत आणि हे झाकण ठेवायचं आणि एक आ सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या, जेणेकरून मग आपली जी चिंच आहे ती मस्त शिजते. मग तिची चिंचेची क्रीम करायला म्हणजे मेल्ट करता येते. आपली चिंच शिजते तोपर्यंत आपण हिरवं पाणी करून घ्या. त्यासाठी मी पुदिच्याने पुदिन्याची पानं आणलेली आहेत एक वाटीभर, त्यामध्ये आलं लसूण घातलेला आहे. बाजूला निशांकचा आवाज येतो त्याला इग्नोर करा. त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि मिरची घालायची आणि ह्याची छान पेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपलं तिखट पाणी तयार होतं. पण मी मिरची घातलेली नाही आहे आणि मीठही घातले नाही. मीठ मी नंतर घालणार आहे आणि मिरची मी न घालता यामध्ये मी ती लाल तिखट घालणार आहे, कारण मुलं खात नाहीत मिरचीवालं, तिखट लागलं की मग मुलं खायला कंटाळा करतात, त्यामुळे मी यामध्ये मिरची घातलेली नाही आहे. सो आता जी चिंच आपली आहे ती शिजलेली आहे, ती अशा पद्धतीने गाळून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जर काही चिंच चिंचेचे चिंचुके असतील तर ते बिया असतील त्या निघतील आणि हे जे दे चिंच गुळाचं जे पाणी होईल त्याला मस्त क्रीमी टेक्स्चरची ही चिंच गुळाची गोड प चटणी तयार होईल. म्हटलं चिंच तोपर्यंत शिजायला ठेवायच्या आधी, ती गाळायच्या आधी म्हटलं इकडे जी आपल्याला वाटाणे आहेत ते शिजत घालायला ठेवूया, म्हणजे ते लवकर थंड होतील. मी इकडे रात्रभर भिजत घातलेले वाटाणे, एक मोठा बटाटा कट करून घातलेला आहे, त्यामध्ये मीठ घातले, हळद घातलेली नाही, तुम्ही हळद पण यामध्ये घालू शकता. म्हणजे आपलं जे रगडा आहे तो तयार होईल आणि ह्याला मस्त सात शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इकडे मी चिंच गुळाची जी चटणी आहे ती बनवायला घेतलेली आहे. त्यामध्ये यामध्ये चिंच घातलेली आहे. आधी मी ठरवलं होतं की मला जी चिंचापासून जी बर्फी आहे ती बनवायची होती, त्यासाठी थोडं साईड करेन, नंतर लक्षात केलं ह्याच्यापासून ती तेही बनवेन. म्हणून मग ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेन कसं मी बनवले ते. आणि इकडे मी सगळीच चिंच जी आहे ती गाळून घेतलेली आहे, ती यामध्ये घातलेली आहे. यामध्ये मस्त एक मोठे कप गूळ घातलेला आहे किसलेला आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं. गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आणि ही ग्रेव्ही जी आहे म्हणजे ही जी चिंच आहे ती छान दाटसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि नंतर मग यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर आधीच जर तुम्ही मसाले घातले तर मग ते नं त्याच्या जे मसाले आहेत ते करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आधी हे चांगलं शिजवून घ्यायचं, नंतर मसाले घालायचे. मी यामध्ये घातले धनाजिरा पावडर, लाल तिखट आणि थोडंसं मीठ. जी चिंच आपण घेतली त्याला ऑलरेडी थोडंसं मीठ असतं, त्यामुळं मीठ आपल्या अंदाजानंच घालायचं. आणि यामध्ये मी आता हा शेवटी घातला आहे तो थोडासा चाट मसाला, म्हणजे मस्त चटपटीत चव आपल्या यायला येईल. पण झालं काय माहिती आहे का, ही जी चिंच मी वापरली होती ती थोडीशी आंबट होती, म्हणजे जास्तच आंबट होती असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळं मला अजून गूळ नंतर दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला मी बर्फी करत होती त्यावेळेला मी त्यामध्ये गूळ अजून एक्स्ट्रा घातला होता हे बनवताना. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले आणि हे केले. आत्ता पाणीपुरी करताना मी यामध्ये थोडंसं पाणी क करून डायल्यूट करून मी ही वापरायला घेतली होती. ही ग्रीन चटणी जी आहे ती मी आता काढलेली आहे. ही फक्त आपण नॉर्मल जे आहे ते बनवून पाणी मिक्सरला फिरवून घेतलं होतं आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. या ग्रीन चटणीमध्ये मस्त थंडगार चिल्ल वॉटर घालायचं, जे फ्र फ्रीजमध्ये आपण ठेवलेलं असतं ते घालायचं किंवा बर्फाचे खडे घालायचे, जे पाणीपुरीमध्ये खाताना मस्त लागतं थंडगार जर हे पाणी असेल तर. यामध्ये मी मिरची घातलेली नाही कारण मुलं खात नाहीत मिरची घातलेलं पाणी तिखट जरा असेल तर. निधीला खायला घालायचं होतं, सो मी यामध्ये नंतर थोडीशी लाल तिखट घातलं होतं. यामध्ये मी घातलं आहे हा जो आहे तो चाट मसाला आहे, त्याचबरोबर तो भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे थोडीशी. आणि यामध्ये मी आत्ता साधं मीठ घातले, जर तुमच्याकडे जे काळं मीठ येतं ना, सेंधव मीठ, ते असेल तर तेही घाला, त्यांनी याची जी टेस्ट आहे ती अन इन्हान्स होते, छान लागते. सो मी माझ्याकडे आत्ता जे होतं तेच मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं तिखट पाणी तयार झालं आहे. तिखट नाही अजून यात चटणी टाकायची आहे. ही जी लाल त गोड चटणी बनवली होती ती मस्त तयार झाली. तर यामधली थोडीशी चटणी मी घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी केलं आणि थोडीशी पातळ केली, थोडीशी दाटसर झाली होती, सो मी त्याला थोडंसं डायल्यूट करून घेतलं आणि पातळ करून घेतली, त्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ती छान लागत होती. सो हे मी आता झाकून ठेवते आणि दोन्ही साईडला करून ठेवले. आपला जो रगडा आहे तो पण छान शिजला होता, तर तेही मॅश करून घेते. मी हळद नव्हती घातली कारण माझ्याकडची हळद संपली होती म्हणून मी हळद यामध्ये घातली नाही. तुम्ही हळद नक्की घाला, त्यामुळे तुमचा जो रगडा आहे तो व्यवस्थित प्रॉपर दिसेल, रगडा आहे असं.
सो आता मस्त पाणीपुरीच्या पुऱ्या तळायला घेते. डीमार्टमध्ये एक पॅकेट मिळतं पाणीपुरीच्या पुऱ्या बनवण्याचं, आणि जर बाहेर पण दुकानातल्या जरी पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या फक्त तयार मिळतात त्या आणल्यात तरी तुम्ही छान लागेल. पण जर त्या खायच्या नसेल तर घरच्या घरी आपण पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवू शकतो हे मी माझ्या भोजनकट्टा चॅनलवरती शेअर केलेलं आहे, तुम्ही त्याच्यावरती नक्की बघू शकता आणि घरच्या घरी पाणीपुरीच्या पुऱ्या बनवू शकता. सो आता मी ह्या ज्या डीमार्टमधून जे पॉकेट मिळतं त्यातल्या ज्या पुऱ्या आणल्या होत्या त्या तळायला घेतल्या. मस्त टम्म फुगत होत्या आणि मस्त लागतात ह्याही पुऱ्या खायला आणि हे करायला. त्यामुळं मी ह्यात मस्त गरमागरम तळून घेतल्या आणि ह्या शेवटी तळायच्या जेणेकरून मग ते आपल्याला खायला कुरकुरीत राहतील. सो फायनली आपलं इकडे सर्व तयारी झालेली आहे. मी कांदा कापून ठेवलेला आहे, इकडे चटणी तयार झालेली आहे, ही गोड चटणी आहे, कांदा आहे, रगडा आहे, पुऱ्या तळलेल्या आहेत, हे तिखट पाणी पण आहे. हां, पण यामध्ये लाल तिखट टाकायचं राहून गेलं होतं. सो मी आता हे सगळं मस्त एका साईडला मांडून ठेवले आणि किचन पसारा आवरून घेतला आणि हे जे लाल तिखट टाकायचं होतं तेही टाकून घेतलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. डायरेक्ट लाल तिखट टाकले, थोडंसं टाकले चवी चवीला आणि मी हे चांगलं मिक्स करून घेतलं. सो चला आता आपल्याला मस्त पाणीपुरीच्या पुऱ्या आणि हे सगळं मस्त एन्जॉय करायचं आहे. तर आम्ही एन्जॉय करतो विथ फॅमिली. या मंडळी खायला. कोण आहे ते?
दीदी.
दीदी आहे? कोण आहे तिथे?
कुकू.
कुकू?
कुकू.
कुकू कुठे?
कुकू.
पाणीपुरी खाणार तू? हे
हे ऐकून घ्यायचं का आज हिरवं पाणी बंद. हिरवं पाणी पण घ्यायचं आहे.
हे
अगं तुला सांगते बुकणा करते आता उचलू नकोस.
खा. हा, निशांक पाणीपुरी खाणार नाहीये. निशांक आता आमच्या सोबत असाच बसलाय, त्याच्यासाठी मी खिचडी बनवली, तर थोडंसं थंड होऊ दे म्हणून ठेवले. आता मी पाणीपुरी आधी खाऊन घेतो. आमच्यासाठी पण खिचडी आहे. नंतर जर पाणीपुरी खाऊन जर भूक लागली तर खिचडी खाणार आहे आम्ही.
हा.
तर मंडळी आमची सगळ्यांची अंगत पंगत बसली होती खायला. आहोंनाही मी मस्त पाणीपुरी बनवून देत होते आणि ते मला सांगत होतं कॅमेरा जरा खाली कर, वर कर, पाठीमागचं दिसतंय ते. म्हटलं जाऊ दे, पसारा मुलं आहेत त्यामुळे पसारा तर होणारच आणि माझं थोडं असं काम इकडे तिकडे चालू आहे सध्या, त्यामुळे पसारा तर होतोच होतो. किती आपण आवरण्याचा प्रयत्न केला तरी पल मुलांच्यामुळे की म्हणा किंवा आपण व्यव कामात असू म्हणा किंवा काहीतरी आपण ठरवलं तर त्यावेळेला हा पसारा होतोच होतो, तो इग्नोर करा. सो आम्ही इकडे मस्त अंगत पंगत मांडलेली आहे. निधी बघा पाणीपुरी खाते, तिला पाणीपुरी आवडली आहे, पण तिने रायत्याबरोबरच फक्त पाणीपुरी खाल्ली होती, तिने लाल हे पाणी घेतलंच नव्हतं. मग आम्ही तिला म्हणत होतो हे पाणी घेऊन तू ट्राय कर. आहोंची रिॲक्शन तुम्ही बघू शकता, त्यांना वाटलं मी आधी इकडे कांदा घातला नाही, पण मी कांदा वगैरे घातला होता. त्यांनाही पाणीपुरी खूप आवडली आणि मी विचारते खरंच आवडली तर खरं सांगा, खोटं सांगायचं नाही. <laughs> नाही, पण पाणीपुरी खरंच खूप यम्मी झाली होती. आणि कधीतरी वर महिन्यातून दोन महिन्यातून एकदा असा प्रयोग करायला काही हरकत नाही. मी तर मला वाटतं वर्षातून केला असेल. ज्यावेळेला लॉकडाऊन होता त्यावेळेला मी पाणीपुरी बनवली होती. त्यानंतर घरी पाणीपुरी बनवण्याचा कधी प्रश्नच आला नाही. बाहेर जाऊन कधीतरी आम्ही खात होतो, पण घरी पाणीपुरी मी केलीच नव्हती कधी. सो मी आता म्हटलं चला आज बनवायची आणि ते चालू होतं, आमची चर्चा चालू होती. त्यांना ते म्हणत होते मला पाणीपुरी इतकी दे तितकी दे. निधीचं चालू होतं, निशांकचं काही वेगळंच चालू होतं. तो स्वतः पाणीपुरी पाणीपुरीची स्वतःची पाणीपुरी बनवत होता आणि खात होता. पण त्यांना त्याच्यासाठी मी खिचडी बनवली होती, मी नंतर त्याला दिलेली आहे. आता मी निधीला मस्त प्लेट बनवून दिलेली आहे आणि निधीची रिॲक्शन बघा, तिने पहिल्यांदा असं एकत्र एक पुरी खाल्ली होती आणि तिला वाटलं हे तिखट पाणी आहे म्हणून ती अशी गोंधळ घालत होती, मला पाणी द्या पाणी द्या. पण ना ते पाणी तिखट अजिबात नव्हतं. तुम्ही तर बघितलं मी त्यामध्ये तिक लाल तिखट अजिबात घातलं नव्हतं. सो तिची जी रिॲक्शन होती त्यासाठी आम्ही मस्त हसत होतो तिला आणि आम्ही संपूर्ण एकत्रित मस्त अशी पाणीपुरी एन्जॉय केली. नंतर मला तरी भूक लागली नाही, या लोकांनी थोडी थोडी खिचडी खाल्ली आणि मग आम्ही मस्त झोपून गेलो. आणि आजचा हा व्हिडिओ पूर्ण विथ फॅमिलीसोबत पाणीपुरी खाताना मी एंड करते. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली आमची पाणीपुरीची पार्टी? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि रोज डाळ भात भाजी भाकरी खाण्यापासून कंटाळा आला तर मस्त पाणीपुरीची मज्जा घ्या. तुम्ही घरच्या घरी पाणीपुरी बनवू शकताय. मी माझ्या भोजनकट्टा चॅनलवरती पुऱ्याही घरी कशा बनवायच्या, ज्या पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या घरच्या घरी तेही शेअर केलेलं आहे. जर बाहेरून पुरी आणायची नसेल तर घरच्या घरी पुरीही कशी बनवायची हे मी शेअर केलेलं आहे. तेही तुम्हाला आवड तेही बघायचं असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. माझा भोजनकट्टा आहे रेसिपी चॅनल आहे, ज्यावरती मी कधीमध्ये जशा छोट्या मोठ्या रेसिपी शेअर करत असते. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. <laughs>